मोठी बातमी, दोन लाखांवर कर्जमाफीचा विचार सुरू असल्याचं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. बँकांकडून या संदर्भातला आढावा घेतलेला आहे असं शिंदेंनी म्हटलंय. संपूर्ण कर्जमाफीचा विचार करतंय. आताची सगळ्यात मोठी बातमी, दोन लाखांपर्यंतचं कर्ज शेतकऱ्यांचं माफ करण्याची घोषणा सरकारनं केलेली आहे. त्याची प्रोसेसही सुरू झाली. आता
शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे दोन लाखापर्यंत कर्ज जे आहे ते माफ होणार आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री महोदयांनी सांगितले की जे रेग्युलर कर्ज भरतात त्यांच्यासाठी देखील योजना आपण करणार आहोत आणि त्यामुळे निर्णय घेतलाय शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार. आपण जे ठराविक मुदत जी मुदतीमध्ये सुरू करणार आहोत आणि संपवणार, तो निर्णय सरकारने घेतलेला आहे.
म्हणजे दोन लाखां म्हणजे दोन लाखांनंतरची कर्जांबाबत पण निर्णय होणार.
दोन लाखांच्या नंतरचं कर्जाची जे माहिती घेण्याचं काम सुरू आहे ती एक त्याच्यासाठी देखील एक वेगळी योजना मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केली आहे स्वतःच्या ह्याच्यामध्ये. त्यामुळे ते जे निर्णय सरकारने घेतलेला आहे ते सरकार पूर्णपणे त्याचं पालन करणार आहे.
रुपये आपण अवकाळी गारपीट अतिवृष्टीच्या नुकसानीमध्ये दिले. आपण एन डी आर एफचे निकष पण बदलले आणि दोन हेक्टरचे तीन हेक्टर पण केले. सततच्या पावसाचं नुकसान धरलं जात नव्हतं तेही धरलं आपण. आणि शेतकऱ्यांसाठी आपण पीक विमा योजना एक रुपयात केली. मोदी साहेबांचे सहा हजार रुपये जे शेतकऱ्यांना नमो सन्मान शेतकरी योजना, त्या सहा हजार आणखी ॲड केले आपण. त्यामुळे जे नुकसान झालेलं आहे अवकाळीमुळे त्याच्या पूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार उभं राहील. मी आणि उपमुख्यमंत्री स्वतः काही ठिकाणी गेलो, शेतीचं झालेलं नुकसान पाहिलं. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही ही भूमिका सरकारची पहिल्यापासून आहे, आजही तीच भूमिका आहे आणि शेतकऱ्यांना मदत सरकार बिलकुल देईल.
कांदा आणि कांदा आणि
कांद्याच्या कांद्या कांदा निर्यातीच्या बाबतीत देखील मी स्वतः संबंधित मंत्री महोदय पियुष गोयल साहेबांशी बोललेलो आहे आणि त्यांनी देखील या बाबतीमध्ये जे काही धोरण आहे आणि आपल्या राज्यातली कांदा उत्पादक शेतकऱ्यांची जी काही भूमिका आहे या बाबतीत मी त्यांना अवगत केलेलं आहे. एक सकारात्मक त्याच्यातून निर्णय होईल अशा प्रकारची अपेक्षा.
इथेनॉल संदर्भात तुम्ही केंद्रामध्ये जाऊन भेट घेणार का? इथेनॉल
इथेनॉल संदर्भात देखील गृहमंत्री अमित शाह साहेबांशी, संबंधित मंत्री महोदयांशी आम्ही नक्की त्यांची वेळ घेऊन भेट घेऊ. शेवटी राज्याचे जे प्रश्न आहेत केंद्राशी निगडीत ते नक्की त्याच्यावर चर्चा आम्ही करू आणि राज्यातल्या जनतेला जनतेवर कुठलाही अन्याय होणार नाही. केंद्र सरकारची पण तीच भूमिका आहे. त्यामुळे नक्की त्या बाबतीमध्ये विचार होईल, चर्चा होईल.
आतापर्यंत करण्यात आलेल्या पंचनाम्यात आपण काय आज आर्थिक मदती संदर्भात काय ब- अ, स- धोरण जाहीर करणार आहात का?
पंचनामे पंचनामे आणखी येत आहेत. काल परवा गेल्या देखील आपण पाहिलं की इकडे नागपूर भागात, विदर्भात पाऊस पडलेला आहे, धानाचंही नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे युद्ध पातळीवर पंचनामे करण्याच्या सूचना ऑलरेडी दिलेल्या आहेत आणि तशा प्रकारचं काम सुरू आहे. आणि एकंदरीत सगळे पंचनामे एकत्रित आल्यानंतर त्याच्यावर लवकर सरकार तातडीने निर्णय घेईल आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देईल.
असाही असाही आरोप केला जातोय की ज्या पद्धतीने पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात यायला पाहिजे होती, मात्र ती रक्कम आलेली नाहीये.
नाही, हे बघा, अग्रिम रक्कम जी आहे पंचवीस टक्के ती अनेक कंपन्यांनी, बऱ्याचशा कंपन्यांनी देण्याचा निर्णय घेतला.
कुठेतरी पीक विमा अ,
वाटपही सुरू आहे. ज्या ठिकाणी अडथळे आहेत ते अडथळे देखील सरकार म्हणून दूर करू आणि शेतकऱ्यांना जी मदत आहे, कारण शेतकऱ्यांना पीक विमा योजना रुपयामध्ये देण्याचा उद्देश सरकारचा एवढा आहे की शेतकऱ्याला कुठलाही तोशीस लागू नये, शेतकऱ्याला त्याचा फायदा झाला पाहिजे.
तिसऱ्या आठवड्यात आमदार उद्धव ठाकरे येत आहेत अधिवेशनात.
सीएम सर हिंदी में
आमदार उद्धव ठाकरे विधान भवनात येत आहेत.
अरे आमदार म्हणून यायलाच लागेल त्यांना ना, हजेरी तर लागलीच पाहिजे.
सीएम सर एक बार महाविकास महाविकास आघाडी
यावेळेस रेग्युलर सीएम साहेब रेग्युलर येत नाहीत, सीएम साहेब रेग्युलर येत नाहीत.
रेग्युलर येत नाहीये,
आदित्य ठाकरे सुद्धा तिसऱ्या दिवशी येत आहेत. पुढे किती बसतील याची शाश्वत
या या यावर यावरून यावरून शेतकऱ्यांच्या बद्दल किंवा महाराष्ट्राच्या बद्दल असलेलं जे काही गांभीर्य आहे ते दिसून येत.
कुठेतरी गांभीर्य नाही आहे का?
बीचवरती सफाई करताना जी तुम्ही डीप क्लिनिंगच्या मोहीम हाती घेतलेली आहे, रस्त्यावरती उद्धव ठाकरे अशा पद्धतीची टीका करतायत.
डीप क्लीन ड्राईव्ह हा मुंबईसाठी आवश्यक आहे. ही माझी संकल्पना आहे की एका एक एकाच ठिकाणी चार पाच वॉर्डचे लोक घ्यायचे, दोन अडीच हजार लोक मोबिलाइज करायचे आणि एकदा ते चांगले रस्ते स्वच्छ करायचे, धूळ काढायची आणि पाण्याने स्वच्छ
सर टीव्ही नाईन खाली घ्या ना थोडा बूम.
बूम खाली कर.
धुवायचे आणि तो पूर्ण परिसर, फक्त रस्ते नाही, आतल्या गल्ल्या, गटर, नाले, पब्लिक टॉयलेट हे एकाच दिवशी पूर्ण क्लीन करायचं. अशा प्रकारचा डीप क्लीन ड्राईव्ह सुरू आहे. चौपाटीवर देखील मी स्वतः गेलो होतो. त्यांनी थोडी माहिती घेऊन बोलले असते तर बरं झालं असतं. तो जो ट्रॅक्टर होता तो ट्रॅक्टरला मागे त्याचा रो रो हे आहे, त्याला
स्वच्छता करण्याची मशीन.
बरोबर आहे.
क्लीनर आहे, तो त्याच्यामधून पाठीमागून फिरतो आणि जे रेतीमध्ये असलेले दगड, प्लॅस्टिक हा वेगळं करतो आणि फक्त रेती वाळू लोकांना तिकडे चालण्यासाठी राहते.
वाळू साफ.
त्यामुळे त्यांनी अर्धवट माहिती घेतलेली आहे. आणि आम्ही तर सफाई करतोय, रस्त्यांची सफाई करतोय, बीचची सफाई करतोय. त्यांनी तर हातकी सफाई केली आहे, नाल्यामध्ये केली, तिजोरीची सफाई केली. आता रस्ते आम्ही धुतोय, त्यांनी आवडत नाही त्यांना, त्यांनी तिजोरी धुतली, आम्ही आम्ही रस्ते धुतोय. येणाऱ्या निवडणुकीत जनता त्यांना धुतल्याशिवाय राहणार नाही. आपण अवकाळी गारपीट अतिवृष्टीच्या नुकसानीमध्ये दिले. आपण एन डी आर एफचे निकष पण बदलले आणि दोन हेक्टरचे तीन हेक्टर पण केले. सततच्या पावसाचं नुकसान धरलं जात नव्हतं तेही धरलं आपण. आणि शेतकऱ्यांसाठी आपण पीक विमा योजना एक रुपयात केली. मोदी साहेबांचे सहा हजार रुपये जे शेतकऱ्यांना नमो सन्मान शेतकरी योजना, त्या सहा हजार आणखी ॲड केले आपण. त्यामुळे जे नुकसान झालेलं आहे अवकाळीमुळे त्याच्या पूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार उभं राहील. मी आणि उपमुख्यमंत्री स्वतः काही ठिकाणी गेलो, शेतीचं झालेलं नुकसान पाहिलं. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही ही भूमिका सरकारची पहिल्यापासून आहे, आजही तीच भूमिका आहे. आणि शेतकऱ्यांना मदत सरकार बिलकुल देईल.
कांदा आणि
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर,
पंचनामे पंचनामे
कांदा आणि कांदा आणि इथेनॉलसाठी
किसानों को किस तरह से मदद दी जाएगी?
भेट घेणार
सर,
दिल्लीला जाणार आहात का?
कांद्याच्या कांद्या कांदा निर्यातीच्या बाबतीत देखील मी स्वतः संबंधित मंत्री महोदय पियुष गोयल साहेबांशी बोललेलो आहे आणि त्यांनी देखील या बाबतीमध्ये जे काही धोरण आहे आणि आपल्या राज्यातली कांदा उत्पादक शेतकऱ्यांची जी काही भूमिका आहे या बाबतीत मी त्यांना अवगत केलेलं आहे.
हिंदी सांग ना, मराठी तर होऊ दे.
एक सकारात्मक त्याच्यातून निर्णय होईल अशा प्रकारची अपेक्षा आहे.
इथेनॉल संदर्भात तुम्ही केंद्रामध्ये जाऊन भेट घेणार का?
इथेनॉल इथेनॉल इथ
इथेनॉल संदर्भात
इथेनॉल संदर्भात देखील गृहमंत्री अमित शाह साहेबांशी, संबंधित मंत्री महोदयांशी आम्ही नक्की त्यांची वेळ घेऊन भेट घेऊ.
इथेनॉलचा सध्या
शेवटी राज्याचे जे प्रश्न आहेत केंद्राशी निगडीत ते नक्की त्याच्यावर चर्चा आम्ही करू आणि राज्यातल्या जनतेला जनतेवर कुठलाही अन्याय होणार नाही. केंद्र सरकारची पण तीच भूमिका आहे. त्यामुळे नक्की त्या बाबतीमध्ये विचार होईल, चर्चा होईल.
आतापर्यंत करण्यात आलेल्या पंचनाम्यातनं आपण काय आज आर्थिक मदती संदर्भात काय ब- अ, स- धोरण जाहीर करणार आहात का?
पंचनामे पंचनामे आणखी येत आहेत. काल परवा गेल्या देखील आपण पाहिलं की इकडे नागपूर भागात, विदर्भात पाऊस पडलेला आहे, धानाचंही नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे युद्ध पातळीवर पंचनामे करण्याच्या सूचना ऑलरेडी दिलेल्या आहेत आणि तशा प्रकारचं काम सुरू आहे. आणि एकंदरीत सगळे पंचनामे एकत्रित आल्यानंतर त्याच्यावर लवकर सरकार तातडीने निर्णय घेईल आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देईल.
असाही असाही आरोप केला जातोय की ज्या पद्धतीने पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात यायला पाहिजे होती, मात्र ती रक्कम आलेली नाहीये.
नाही, हे बघा, अग्रिम रक्कम जी आहे पंचवीस टक्के ती अनेक कंपन्यांनी, बऱ्याचशा कंपन्यांनी देण्याचा निर्णय घेतला.
कुठेतरी पीक विमा अ,
वाटपही सुरू आहे. ज्या ठिकाणी अडथळे आहेत ते अडथळे देखील सरकार म्हणून दूर करू आणि शेतकऱ्यांना जी मदत आहे, कारण शेतकऱ्यांना पीक विमा योजना रुपयामध्ये देण्याचा उद्देश सरकारचा एवढा आहे की शेतकऱ्याला कुठलाही तोशीस लागू नये, शेतकऱ्याला त्याचा फायदा झाला पाहिजे.
सरकारचे
दुसऱ्या आठवड्यात आमदार उद्धव ठाकरे येत आहेत अधिवेशनात.
आमदार उद्धव ठाकरे विधान भवनात येते.
अरे आमदार म्हणून यायलाच लागेल त्यांना ना, हजेरी तर लागलीच पाहिजे.
Sir, रेग्युलर सीएम साहेब, रेग्युलर येत नाहीत सीएम साहेब, रेग्युलर येत नाहीत.
यावेळेस महाविकास
रेग्युलर येत नाहीये.
आदित्य ठाकरे सुद्धा तिसऱ्या दिवशी येत आहेत. पुढे किती बसतील याची शाश्वत.
या या यावर यावरून यावरून शेतकऱ्यांच्या बद्दल किंवा महाराष्ट्राच्या बद्दल असलेलं जे काही गांभीर्य आहे ते दिसून येत.
कुठेतरी गांभीर्य नाही का?
बीचवरती सफाई करताना जी तुम्ही डीप क्लिनिंगच्या मोहीम हाती घेतलेली आहे रस्त्यावर फवारणी, उद्धव ठाकरे अशा पद्धतीची टीका करतायत.
डीप क्लीन ड्राईव्ह हा मुंबईसाठी आवश्यक आहे. ही माझी संकल्पना आहे की एका एक एकाच ठिकाणी चार पाच वॉर्डचे लोक घ्यायचे, दोन अडीच हजार लोक मोबिलाइज करायचे आणि एकदा ते चांगले रस्ते स्वच्छ करायचे, धूळ काढायची आणि पाण्याने स्वच्छ धुवायचे आणि तो पूर्ण परिसर, फक्त रस्ते नाही, आतल्या गल्ल्या, गटर, नाले, पब्लिक टॉयलेट हे एकाच दिवशी पूर्ण क्लीन करायचं.
सर, टीव्ही नाईन खाली घ्या ना थोडा बूम. बूम खाली घे. चेहऱ्यावरच देत आहेत.
अशा प्रकारचा डीप क्लीन ड्राईव्ह सुरू आहे. चौपाटीवर देखील मी स्वतः गेलो होतो. त्यांनी थोडी माहिती घेऊन बोलले असते तर बरं झालं असतं. तो जो ट्रॅक्टर होता तो ट्रॅक्टरला मागे त्याचा रो रो हे आहे, त्याला
स्वच्छता करण्याची मशीन.
क्लीनर आहे, तो त्याच्यामधून पाठीमागून फिरतो आणि जे रेतीमध्ये असलेले दगड, प्लॅस्टिक हा वेगळं करतो आणि फक्त रेती वाळू लोकांना तिकडे चालण्यासाठी राहते. त्यामुळे त्यांनी अर्धवट माहिती घेतलेली आहे. आणि आम्ही तर सफाई करतोय, रस्त्यांची सफाई करतोय, बीचची सफाई करतोय. त्यांनी तर हातकी सफाई केली आहे, नाल्यामध्ये केली, तिजोरीची सफाई केली. आता रस्ते आम्ही धुतोय, त्यांनी आवडत नाही त्यांना, त्यांनी तिजोरी धुतली, आम्ही आम्ही रस्ते धुतोय. येणाऱ्या निवडणुकीत जनता त्यांना धुतल्याशिवाय राहणार.